सो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज 31 जानेवारी आहे 2025 आणि आज 2025 संपून उद्या 2026 चालू होईल. तर थोडं बोललो काहीतरी बाहेर खाऊ. सो तर आता आपल्याबरोबर आहेत प्रथमेश राणे, म्हणजेच प्रथमेश राणे आणि संकेत नांचे, हे माझे शाळेतले मित्र आहेत दोघेजण. सो आता आम्ही एक्झॅक्ट ठाकुर्ली स्टेशनच्या पुढे तुम्ही येताना टुवर्ड्स कल्याण जो रोड 90 फीट जातो त्याच्या समोरच आहे. अंबरवन बिल्डिंगच्या खाली थांबलो आहे आणि आम्ही तो विचार करतो की काय प्लॅन करायचा, because कुठे लांब जाऊ शकत नाही, आमच्याकडे एकच गाडी आहे. So let's see, so we discuss on it what to do next. So let's see. English शिकतोय मी थोडा थोडा, जमात एक दिवस बघू काहीतरी. ॲक्च्युली ठाकुर्लीमध्ये एक जबरदस्त आहे की हा असे समोर बिल्डिंग आहेत आणि बॅकला तुम्ही बघू शकता, म्हणजे सगळे समोरच रूट आहे जो आपला सेंट्रल रेल्वेचा रूट आहे, CST CSMT 2, म्हणजे पुढे जातो तो कल्याण आणि पुढे असे 2-3 फाटे फुटतात त्याला. सो तो असा रूट समोर व्ह्यू आहे आणि पलीकडे पूर्ण ओपन व्ह्यू आहे, त्यामुळे जबरदस्त व्ह्यू मिळतो यांना सगळ्यांना. सो आम्ही let's see बघतो, आम्ही काहीतरी फाइंड करायला जातो आणि तुम्हाला मी जस्ट दाखवतो की समोर एक ना चायनीज सेंटर आहे आणि तिकडे मजबूत गर्दी आहे. म्हणजे विचार करत होतो तिकडे जायचं, पण जस्ट नको आज. तेच तेच ट्रेंडिंगला चाललंय ना आता की ट्रिपल राईस, सूप आणि राईस. ही गर्दी बघा किती आहे ती. त्या चायनीज जायचा प्लॅन होता, पण आता आम्ही कॅन्सल करतोय. सो बघू. तो फायनली आम्ही आलोय ते वायले बिर्याणीकडे. ह्याला काय माहिती नव्हती, जस्ट मी बोललो की आपण वायले बिर्याणीमध्ये जाऊ आणि तिकडे बिर्याणी आणि काहीतरी एक दुसरं काय म्हटलं का, तंदुरी ट्राय करू. सो तंदुरी हा बोलतोय, सो बघू आता तंदुरी घेतोय आणि एक 2-3 बिर्याणी घेऊ. सो मजबूत गर्दी आहे, मजबूत. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो, मजबूत. इकडे एक मटन बिर्याणी, एक चिकन बिर्याणी, एक फुल तंदुरी, एक फुल लॉलीपॉप आणि आम्ही तरी पण यांना सूप व्हायला लागलं तर इथून सूप घेतलंय. आता आम्ही रूमवरती जातोय आणि तिकडे थोडे पण तिकडचे पण एन्जॉयमेंट तुम्हाला दाखवेन.
काय करू?
माका एवढे आवड नाही तुमका.
कसला?
मागं पण नाही रे.
तो मित्रांनो बघा, आम्ही इकडे आता आम्ही घरी पोचलो आहे. ही आहे मटन बिर्याणी, हे सूप, फुल तंदुरी, चिकन बिर्याणी तिकडे आहे आणि स्प्राईट अँड हे आहेत ते लॉलीपॉप. सो संकेत इथे बसलाय, प्रथमेश इथे आहे आणि आम्ही आता एक 5च मिनटात त्याच्यावर तुटून पडू आणि आता शाप फडशा पाडून देऊ.
आता रिषभ तुटून पडणार आहे यावर.
सो मित्रांनो, आम्ही आता घरी पोचलो आणि घरी पोचून सगळं असं काढून घेतलं आहे, तुम्हाला आता बघितलं असेल. आणि त्यानंतर आता क्रेविंग आवरत नाही आहे, आत्ता खूपच क्रेविंग होत चाललं आहे. सो आता आम्ही खाऊ, मी, प्रथमेश आणि संकेत, आम्ही तिघं जण आहोत. आता माझ्या इकडे आलो आहे, रूमवरती आलो आहे आणि आम्ही आत्ता खाऊ, आमचा 31st साजरा करू. सो मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझ्याकडून नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. 2026साठी जे तुमचे प्लॅन असतील ते तुमचे सक्सेसफुल होऊ दे, माझे पण होऊ दे आणि सगळ्यांचे होऊ दे. आणि ह्या व्हिडिओ थ्रू एक कन्फर्मेशन द्यायचं आहे मला. सो याच्यापुढे माझी कंटिन्युअस 2026 365 डेज कंटिन्युअस ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील, हे मी सांगतोय, हे कन्फर्मेशन देतोय, ट्राय करेन. सो let see. आणि मित्रांनो, व्हिडिओ इथेच संपवतोय. Bye bye.